हाय मंडळी, नमस्ते. कसे आहात सगळे? बरे आहेत का? उन्हाचा कार झाला आणि योगेश भाऊ आले ते डब्यामध्ये
ही तुमची भांडी धरा आधी. हो काही भांडी भांडी भांडी, हो काही भांडी घेऊन आलोय बघा.
भांड्यासाठी भांडणं केली.
हा.
पूजेची आणि योगेश भाऊची भांडणं
बहिणीच्या आधी मेहण्याच भांडी आणा, भांडी आणा, दिवाना गच भरलाय. आणि मी घरी वायला राहिलो होतो एकटा तवा मला म्हणलं भांडी लय येते का आपल्या? नुसतंच लय आहे ते, पण द्यायची कुणी?
आणि 10 पराती दिल्या, 10 तांबे दिलं, 10 ताटं दिली.
आपण घ्यावी का हो हाताने भांडी? हाताने घ्यावी का आपण भांडी? मग सोन्याची सूर्य का उरा उरात हाणून घ्यावी का आपण? दिल्याशिवाय कसं घ्यावी?
आणि काय माहिती आहे का मंडळी, भांडे नेते आणून देत नाही लवकर मागाय.
हो काही पुरावा.
भांडणं लागली ती आज आणले ते केव केव केल्यावर भांडणं झाले.
हो का? हो काही रात्री कसली लगेच आणली.
म्हणू द्या पूजा नाही.
ही परवा दिवसा मग त्याच्यावर आलोच नाही की.
लोकाची भांडी असते ती मागितली म्हणजे काय द्यावं म्हणायचं का योगेश भाऊन नेलाय.
मला भांडी नुसतंच म्हणायचं परातीला येते का आपल्या तांबे तुम्हाला आणा.
पराती न्या की परातीत काय घालून द्यायला?
पण नेतच नाही तर देत न्याय का?
10 ताट दिली, अजून किती द्यावी का पूजा? किती द्यायची ती?
गरास बी दिली वाटतं, दिली का?
10 ताट, 10 गालास, 10 तांबे दिली.
हा.
आणि नेहून पोत्यात भरून ठेवले ती.
ठेवते कपाटात. कपाटात.
हा. दिलीच नाही ती मला. आमच्या आईचं ताट गवलं नाही वय, मला ताट कुठं देणारच नाही कसले बिर्याणी.
आणि
हे आणि हो का आता बघा सबूत गावला का नाही, अशी ताट जिरवून टाकते.
आईचं आहे आमच्या काही काय
नेतंय.
दुधाला लागती कॅटली.
जिरवून टाकतंय भांडी, नेतंय तिकडे गाळ झाली म्हणते कुठं तरी टाकून देते.
रात्री दिली असती पण घासलेली ओळखू आली नसती, कोणा म्हणली असती तशी तेलकट हो काही चकाट घासून आणली.
म्हणून रात्रीच म्या कालवण नेलं का तशीच आणायला लागलो होतो माघारी, देत नाही म्हणून लवकर.
आणि हे डबा हो का हे डबा.
हा, परवा दिवशी नेलता मला डबा, किती दिवस झाला याला?
7, 8, 9, 10 दिवस झाला असतील.
पण त्याच्यावर मी आलोच नाही.
हा, काय झालंय, ही डबा बी आपला नाही, ह्याच्यावर नाव बी नाही.
आजच आलोय.
म्हणलं कोण आलं तर मागितला फिगितला आमचा डबा म्हटल्यावर आपल्याला द्यायला तर नका का मग? काय करायचं?
त्याच्यावर नाव टाकून घ्या.
रात्री केटली द्यायची पण तेलकटाने निघायची नाही.
योगेश भाऊचं नाव टाक.
डबा कोणाचा आणि योगेश भाऊचा नाव.
रात्री याच्यात नेलतं कालवण योगेश भाऊला. हा.
एकच डमसाळे होती दोन असली.
ते बघ आलं चार पाच पळ्या होत्या त्याच्यात, असलं डमसाळा डमसाळा आहे, किलोवर खाल्लं तरी बी वाटतंय नाही.
मी खाल्लं नाही वय, देवा शपथ टाकून दिलं, मी खाल्लं थोडं.
त्यो
अहो इतकं जर तिखट होतं कालवण की. मी काला केला आणि गरम केलं फुल कब्बर पाणी त्यात ओतलं आणि मीठ टाकलं.
लय तिखट होत ही म्हणजे अगं लय तिखट आहे आता एवढं होतं कसं खात्यात कोण?
नाही बाबा, मी खाल्ली रात्री खाल्ली पण सकाळी दिलं टाकून.
योगेश भाऊला तर चापट लावली म्हणजे झालं असेल कालवण.
चापट नाही, मला मुंग्याच आल्या माझ्या ह्याला.
नाही, तिखट. आणि ते ते म्हणत नाही ते नकटीच्या लग्नाला 1700 कॅटली बी.
हा, होतं, तिखट होतं बरं ती बी जाताना कॅटली पडली.
ते हाडूक शिजलं होतं का? एवढंच होतं बटरा.
त्यातली वाटणी पडलीच होती बरं टोपान निघलं नाही.
तरी मी म्हणलं दोन पळ्या जास्त टाका, योगेश भाऊला न्यायचंय कालवण म्हणून जास्त आणलं होतं. चार पळ्या आणल्या होत्या.
हो का 10 पळ्या?
लखनला विचारा की.
काहीतरी खोटं बोलायचं.
लखनला विचारा तुम्ही.
मी फोटो काढून ठेवलाय मोबाईल मध्ये.
तुम्ही का खाऊन एक महिन्याचा फोटो ठेवचाल, बघू दावा.
किती महिने यायची? नाही,
बघू मोबाईल दावा इकडे बघू द्या.
पुन्हा दाखवते की झाले.
ही असं चाटाळपणा करतोय बघा, तुम्हाला खरं वाटत नाही.
आता आपल्याला काय माहित आहे कोणी किती टाकलंय.
नाही, दोन चार तुकडं होतं.
एक
पण तिखट लय होतं बाबा कालवण.
काय हा तिखटच होतं लय.
मी काय म्हणलं बाईला, हे बाई म्हणलं एक एक महिने टाक पण दोनदा पळी टाक.
मग ते नाही येत.
हे
हाडकी ऐकत नाही होय एवढ्या महिन्यात.
बाहेर ज्वारीचं वाळवण केलं आणि कुत्री येते ती उड्या मारते ते. तर मग बाईनं चार पळ्या टाकल्या. किती? चार. आणि
मग एक हाडूक होतं एवढं मोठं.
आता लखन खात नाही, तुम्हाला माहिती आहे. लखनला म्हणलं की
तुम्ही काढून घेतला असेल घरी आल्यावर. चार
बरं लखनला विचार, आपण बघू फोन लावू त्याला त्या इकडे.
लखन आहे बामणाच्या पूजाला बसला.
मला तर दिसली बी नाही. घेतली केटले म्हणलं, दोन केटल्या नेलत्या म्हणलं अगं फ्रीज मध्ये ठेवली एक योगेश भाऊला न्यायची.
तुम्ही म्हणायचं असतं
असं आम्ही करायचं व किव.
मी बाईकडे द्या म्हणलं होतं फोन, मी म्हणलं असतं द्या बाबा विसर सांग.
बायला कुठलं तर नसतं कळत माणसाला, देव द्या जे जे
मावशी मग ते मटण बी एवढं तुकडं होतं मोठं.
हम्म.
कसलं
तुम्ही चावून खायत नाही, दात नाही द्या तुम्हाला.
खायचं नाही.
फोडा जास्त दातानं मंडळी सांगा त्यांना.
माणूस फाडून खाईल.
हा आणि बघा ऐका.
बघ, म्हणजे म्हणते माणसं माणसं बी खात्यात का योगेश भाऊ?
काय वापराव?
पाणी द्यायचं आहे तुम्हाला.
पाणी दे ना, पिऊ दे.
तुम्हाला गार ते आणलं होतं की जरा.
टोपण काढा. बरं आहे, लई नाही का जास्त थंड काय मी पाणी पित नाही बरं का. खाऊ नका मटकी, पोटात कुठं कुठं करला आता इथं.
मटकी भिजलेली आहे का?
हो.
वेगळी भिजू घालायची, पवन निघते होती बारकी मटकी.
नाही ते होत नाही ते वर्षभर ह्याच्यात काही सुद्धा झालं नाही. आणि बघूस तर 4-5 दिवसात बघितलं नाही ते तुझ्यात झालं
लय पाणी पाणी उडतोय राव.
मुगाला ह्याला मुंग लगेच नाही का नाही?
मैंदाला.
मुंग्या चावल्या.
ही काय करायचं, संध्याकाळी भिजू घालायचं आणि सकाळ सकाळ पोरांना खाय द्यायचं.
लाल मुंगी
आमची बहीण तशी करते.
नाही ते खात.
अरे देवा कच्च काय.
हरभरा तिकडे देऊन टाकलं, खातच नाही ते. आणि खाणार माणूस घरी नसते, नुसतं भिजू टाकून काय करावं.
मला तर लय आवडतं पण कवा खायचं टायमिंग नसतं. एकात एवढं जे कशीनं आणून कवा खाणं व्हायचं. तर आमच्यात गुशीर उंदरच खाऊन जायचं.
त्यांना तरी भेटेल.
चेपल हुडकत होतं सकाळ धरून एक. कुत्र्याच्या पिल्याने चेपल नेली, ती कोणाची घासणी आणली, कोणाचं साबण आणलं.
बरं आहे की.
चेपण टाकले असेल तिकडं.
आमच्यात नाही आणली.
साबणवाल्याच्या.
तिकडे आणली होती.
आणि साबणावाल्याच्या चप्पल टाकले असेल आणि चपलीवाल्याची घासणी आणून टाकली.
गोळा करून देते साबण घासणी.
आम्हाला नाही आहे तिकडे लोकांच्यात नेली ती. आम्ही चप्पल हुडकत होतो सकाळ.
साबण आण म्हणत जावं की त्याला.
सहा पिले.
साबण मागाय.
ऊन झालंय बघा आता आणि आम्हाला लांब जायचंय, लांब जरा. सुगी झाली या, वाळवण टाकले या.
ज्वारी.
गेल्या वर्षीची दिलेली कोणी कोणी मका द्यायची नाही.
पुन्हा गहू, इथं मका आहे. 4 दिवस आहे आईला काम आहे. आणि लेक बाय हो का.
जरा नीट करून जाते, पुढच्या वेळेस आलं की मिसकीडच होत.
नाही, आता पावडरच लावून ठेवू त्याला, बघूच काय होते.
आता 2 दिवस
पावडर लावून आता.
आता ते पत्र्याच्या पेटीत ठेवायची जवारी तिकडे.
अहो, त्यांना घाम असतं.
गामेच येतेच त्यांनी.
मग एवढ्या मागाच्या अंड्याला पेट्या काय करायचं ते आम्हाला?
कसं कसं?
देऊन टाका आम्हाला.
नाही, मी काय म्हणते, ठिकाण बनवून टाकावं ठिकच त्याच्यात.
काय करायचं?
नाही नाही, त्यात ठेवायची काय गरज नाही.
ऐका की तुम्हाला सांगतो आता या ठिक्यात ज्वारी भरायची आणि ठिक ही आका चैत मे पतूर, वैशाखीच्या पुनव पतूर ठिकी उन्हातच ठेवायची.
हाय आता पावडर लावायची हा.
ठिकी फाटते ती पुन्हा.
मग अचानकच फाटलं म्हणजे?
अचानक नाही फाटत, पुन्हा हात लावल्यावर फाटते ती.
अहो, इथं आमच्यात कुत्रं लई पाहुणचार करते तिथं लई.
गुशी आहे त्या इथं.
गुशी आहे त्या.
ठेवायचं हो जरा.
गुशी ना शेवाचा ठिका फोडून गेलती अजून डाळ.
पत्र्याची पेटी घ्यायची आणि त्या पेटीच्या वर ठेवायची ठिकी उन्हात.
हा हा
उन्हातच ठेवायचं. आम्ही पहिले तशीच करायची ज्वारी आमच्याकडले लोक. युरोप ती 2 महिने ज्वारी मावशी असायची बघा उन्हात.
पण ही जे कट्टा आहे का नाही, त्याच्यावर ठेवायची बघा ती पेटी.
हा.
कट्ट्यावर.
अगं ते
नाही होत तरी बी.
हो का, इथं ठेवायची पेटी इथं जाळीच्या कडेला आणि वर पेटीवर.
काय होते ते पिटीला घामेस ती पिटी.
होय.
हा.
वरच ठिका ठेवायचं असंच.
घामेस ती बघितलं.
लोकांच्या दाराने हाय ते की.
ही घामेस ती चौकोनी पिटी.
होय. ते असे असते असे.
ढवळ असलं तर ते लोक सलापावर ठेवते ती हे का नाही? पेटी आहे.
वरून पत्र्यावर ठेवावं.
तुम्ही सला बांधाय खोली.
द्या पैसे.
किती किती पाहिजे ते? बँकेचं पुस्तक किती पाहिजे ते?
बँकेचं पुस्तक देते.
किती पाहिजे? किती पाहिजेत पैसे? किती पाहिजेत? हं. <laughs> 2, 3.
ते रस प्यायला ठेवलेलं असतं.
ती 60 आहे ते.
ती मुदाम तेवढंच आणते, ते घरी मस्त असते ते.
घरी.
हो, बिंडेलची बिंडेल. आता भाजीचे पैसे झाले ते मैंदळ आहे का नाही?
होय, ते सकाळी कोथमीर केलेली आहे का? कोथमीर घेऊन निघतोय मी.
किती झालं बघू?
60 रुपये.
60 रुपयाची एवढी किती इकली?
नाही, उधार इकली की.
हा.
12-13 पेंड्या आल्या.
130 रुपये. 10 रुपये लिखते ना पेंडी.
किडा
पूजली का खाते मुटकी?
बघते कशी किडकत आहे सगळं, वरच आलं पोरं.
शर्टाला राहू देते नका नका त्याला चवडत.
काय म्हणून टाकलंय, ठेवलंय शेरडाच्या.
शर्टाला टाकू.
चांगला आहे म्हणून खाल्लं ना काय फुस करणं.
चले आणि शर्ट जाऊ दे पूजा.
कसला आणायचा? गुलाबी, चॉकलेट?
तिथं आहे की पांढरा ठेवलाय काढून.
काळा, लाल, पिवळा.
गुलाबी आहे की तुझ्याकडे? तर मला पांढरा दे.
हे काही भांडी आणली ती हा योगेश भाऊनी आज इमानदारीने भांडी आणून दिली भांडणं केल्यामुळं.
मी ईर्षेवरच आणली का?
अरे ईर्ष्या मला मग कळलं ते.
तुम्ही ते आठवून केलं का वाटवं त्यावर?
कशाचं काय वाटोळ झालं?
अडकवलेली, चेंबाटली.
पडलेली.
पडलेली ग.
पडलेली कसली?
कशी पडली अडकवली होती केटली चांगली.
कोणीतरी कुठेशी पडली होती?
कोलदऱ्यात त्या वड्यापाशी.
मग ते तर मागितलं कोणी.
तुम्ही टाकलं का माघारी?
मी सांगितलं, म्हणलं योगेश भाऊला म्हणून टाका तुकडे.
मागितलं कुणीतरी 100% मागितलं.
बघा नरड्यावर बसा बिसाय.
कोणाच्या? काय बसतंय नरड्यावर माझ्या?
योगेश भाऊ त्याच्या मागणाराच्या काम.
मी रोज तिथं आहे की गोलदाऱ्यात कुठेशी पडली होती?
म्हणजे ओळखी जायती काय तुमच्या तिथली?
गोलदाऱ्यात कुठं?
चिच पिशी द्या नाल्यावर.
शांतताच्या घराच तिथं.
हो.
मग तिथं ती
बांबड.
काळीच खाणारा माणूस आहे एक तिथं, बोकडाचं काळीच लागायचं फक्त त्याला.
मग ह्याच्यात नव्हतंच म्हणून ठेवली असेल तसं.
<laughs> सांडलं नाही पण. Thank you पूजाजी.
तो माझ्यातर्फे ताट.
काय झालं?
अहो, नाही की इथं मग.
ताट ताट मी द्यायचं आणि तुम्ही द्यायचं.
ताईला देऊन टाका तिला, भांडी सगळी दिली.
भांडी मी तिकडं सानूला दिली पोत भरून.
वाट्या सकट दिली, वाट्या, फुलपात्री.
ताटच गवलं नाही, कसलं आहे काय माहिती.
रानात पिनात तिकडं
आमचं बी एक ताट भाऊ वारल्यापासून एक ताटच गेलं.
आपल्या एक आहे का? कडन टोपणावली गोल आहे, तसलं ताट आहे.
हो का तुमच्या गीताकडे एक ताट, रबूकडे एक ताट, थोडी ठेवून घेतली मी, मोठी मोठी सगळी दिली तिकडे तानूला. म्हणलं काय करायचं इथं? गाजता गाजता.
ते आता पाकल्यावर उन्हात ठेवा.
हा, उन्हात.
चला मंडळी, मग बघा.
तो कधी ज्वारी दळून आणत की चांगलं.
भांडी देणारा माणूस आज गावला आलाय, भांडी आणली ती.
चांगली बाबा.
का?
थोडी जरा ओली ओली दिसते, उन्हात टाकावी लागेल ती बी जरा पिसावर पिसावर.
काय होत नाही त्याला.
वाशीत ती.
तांदूळ टाका.
चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.
राहू दे, तुम्हाला दळून आणायची नसेल तर आम्ही नेतो.
नमस्ते.